लातूर जिल्ह्यातील हिरणापूर नगरपंचायत निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला ट्विस्ट. नगराध्यक्षपदासह प्रभाग क्रमांक एक मधील निवडणूक स्थगित. निवडणूक निर्णय अधिकारी विरोधात याचिका दाखल केल्यानं नगराध्यक्षपद आणि उमेदवारांवर घेण्यात आला आक्षेप. सांगलीच्या तासगाव नगर परिषदेच्या ऐन निवडणुकीमध्येच भाजपमध्ये फूट. भाजप नेते संदीप गेडे पाटील यांनी वेगळी भूमिका घेतल्यानं भाजपला अंतर्गत संघर्षाचा फटका बसण्याची शक्यता. नाताळ आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर एफडीएच्या तपासणी मोहिमेला सुरुवात. भेसळयुक्त अन्नांचे नमुने तपासण्यासाठी पथक तयार. अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिली माहिती. धनंजय मुंडेंच्या पत्नी राजश्री मुंडे प्रचारासाठी उतरल्या रिंगणात. बीडच्या परळी नगर परिषद निवडणुकीसाठी जोरदार प्रचार. राजश्री मुंडेंनी विजयाचा व्यक्त केला विश्वास. उपमुख्यमंत्री अजित पवार बीड कोल्हापूर दौऱ्यावर. निवडणुकीच्या प्रचारासाठी अजित पवारही मैदानात. माजलगाव धारूर गुंड इथे होणार प्रचारसभा. उपमुख्यमंत्री शिंदे आज अहिल्यानगर, लातूर, अकोला दौऱ्यावर. निवडणुकीच्या प्रचारासाठी होणार प्रचारसभा. उदगीरमध्ये दुपारी बारा वाजता जाहीर सभा, तर हिवरखेडमधील जाहीर सभेलाही करणार संबोधित. भाजपत परिवारवादाला थारा नाही. हा देश जगामध्ये महासत्ता राहील, अमेरिकेला देखील मागे टाकेल. दहा वर्षांपूर्वी आणि आता विकासात बदल बघा, गिरीश महाजन यांचा मालेगाव सभेमध्ये वक्तव्य. आम्ही आमच्या नेत्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे. याच गावच्या पोरी याच गावच्या बाभळी असल्या धमक्या इथे कोणी देऊ नये, पालकमंत्री जयकुमार गोरेंचं अजित पवारांना प्रत्युत्तर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चंद्रपूर गडचिरोली दौऱ्यावर. नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी फडणवीस मैदानात. चंद्रपूर गडचिरोलीमध्ये मुख्यमंत्र्यांची आज होणार प्रचारसभा. काहीही करा पण मतदान चुकवू नका. सुट्टी आहे म्हणून गावाला किंवा फिरायला जाऊ नका. गेवराई येथे नगर परिषदेच्या वतीनं चार्ली चॅपलिननं केली मतदार जनजागृती.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.